Nashik Lok Sabha निवडणुकीची संधी हुकल्यानंतर प्रभाग नऊ मधील जनताच आक्रमक झाली असून व्यावसायिक आणि व्यापारी संघटनेच्या जनसंवाद मेळाव्यातून दिनकर पाटील यांनी आता Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी अशी मागणी नागरिकांकडूनच होतीये. तीन वर्षांपासून माजी सभागृह नेते दिनकर पाटील हे लोकसभा निवडणुकीमध्ये लढण्यासाठी इच्छुक होते. त्या दृष्टीनं त्यांनी तयारी देखील केली होती. मात्र Nashikची जागा महायुतीत शिंदे गटाला सुटल्यानं पाटील यांचा हिरमोड झाला. त्याचबरोबर त्यांची संधी हुकल्यानं आता प्रभागातील नागरिकच आक्रमक झाले असून पाटील यांनी आता Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघासाठीची निवडणूक लढवावी असा निर्धार केला आहे. या अनुषंगानंच प्रभाग क्रमांक नऊ मधील व्यावसायिक आणि व्यापारी संघटनांनी पुढाकार घेतला असून शिवाजीनगर या ठिकाणच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहामध्ये जनसंवाद मेळाव्याचं आयोजन यावेळी संघटनेच्या वतीनं करण्यात आलं होतं. यावेळी युवा मोर्चा शहर सरचिटणीस अमोल पाटील यांनी प्रास्ताविकामध्ये बोलताना व्यापारी संघटनांची स्थापना आणि त्यामागचं उद्दिष्ट स्पष्ट केलं. प्रत्येक व्यावसायिकाच्या दुकानामध्ये व्यापारी संघटनांचे स्टिकर चिटकवलं असून कोणीही वर्गणी मागण्याचं धाडस करत नसल्याचं यावेळी अमोल पाटील यांनी सांगितलं. यावेळेस पाटील यांनी पुन्हा नव्या उमेदीनं Nashik पश्चिम विधानसभा लढवत लोकसभेच्या वेळी झालेल्या अन्यायाचा वचपा काढावा अशी मागणी यावेळी व्यापाऱ्यांनी केली आहे. शिवाजीनगर या ठिकाणचे डॉक्टर गणेश पठाडे यांनी यावेळेस तन मन धनाने अण्णांच्या पाठीमागे उभे राहण्याचं आवाहन यावेळेस केलंय.
एक अशा खूप बारीक गोष्टी आहेत की बारीक लक्ष दिलं तर कळतं. मी मागच्या वेळी एका मीटिंगमध्ये बोललो होतो, सधार्मिक शब्द वापरला मी, खूप धार्मिक. आपण सर्वात जास्त देव कशात बघतो? गाईत, बरोबर? मागच्या वेळी कदाचित हे उदाहरण मी दिलं होतं. मी सहज गेलो होतो संध्याकाळी, काही कारण होतं, काहीतरी कामानिमित्त गेलो आणि अण्णा मी तुम्हाला सांगतो खूप थकून आलेले होते. साधारण आठ साडेआठची वेळ होती आणि आठ साडेआठ वाजता घरात आले आणि मी बसलेलो होतो. मला काय वाटलं आता माझं काम पटकन, अण्णांनीच बोलवलं होतं असं असं काम येऊन जा. मी त्यांच्या बरोबर त्यांच्या पाठीमागं गेलो आणि ते पहिले घुसले कुठं तर गाईच्या गोठ्याकडं, त्यांच्या तिकडे कॉर्नरला आपले जिथं आपण बसतो अण्णांबरोबर त्या समोर एक गाईचं गोठा आहे, तिथं दहा बारा गाई आहेत आणि त्या गाई अक्षरशः आहे ना, आपण एखादं आई वडील बाळ कसं वाट बघतं किंवा आई वडील बाळाची कशी वाट बघतात तसे ते देव सगळे त्यांची वाट पाहत होते. अक्षरशः सगळ्या मान वर करून मग अण्णांनी त्यांनी ते खाऊ घालण्यासाठीचं काहीतरी खाद्य आणि एक एक गुळाची भेली सगळ्या गायींच्या तोंडात घातली. म्हटलं हे अण्णा रोज आहे का, हे डेली आहे म्हणे, मी रात्री बाराला घरी येऊ एकला घरी येऊ, ह्या गायी माझ्या वाट बघत असतात. असा गोपूजक अण्णा आपल्याला भेटतोय.
अशा खूप काही गोष्टी आहेत की सुधर्मी आहे, सुसंस्कारित पूर्ण कुटुंबच. तर हे सर्व आपल्याला मिळतंय हे आपल्याला सर्वांना सांगायचंय. म्हणजे आपल्याला मायक्रो लेवलला काम करावं लागेल. आम्ही डॉक्टर संघटनेच्या वतीने, आमची डॉक्टर संघटनेच्या वतीने आम्ही वेळ पण काढणार आहोत, तन मन धनाने अण्णांबरोबर. आमचा विषय झाला, आमचे गुरुवर्य डॉक्टर बागुल सर, आमचे गाजरे सर, आमचे बागडे सर, नंतर राकेश पवार सर, भडांगे सर, आम्ही सगळे बसून विचार करत होतो की यावेळी ना चार पाच दिवस सुट्टी मारूनच घ्यायची. पेशंटचे काय बघू, एक आपण ऍडजस्टमेंट करू, एक डॉक्टरला बसवायचं आणि चार पाच दिवस सुट्टी मारून हा प्रोग्राम यावेळी करायचाच. जेवढे नातेवाईक असेल, डॉक्टर मंडळी असेल, तर सगळ्यांना आम्ही तन मन धनाने काय वापरायचं, ताकद वापरून आम्ही अण्णांबद्दल सांगणार. काय सांगायचं तुम्हाला सगळ्यांना माहिती. आपल्याला अण्णांना आमदार करायचंच. आवाज, दिनकर अण्णा आगे बढ़ो, दिनकर अण्णा आगे बढ़ो.
गेल्या चार पाच वर्षांपासून परिसरातील व्यावसायिकांकडून जबरदस्तीनं वर्गणी मागणाऱ्यांसह गुंडगिरीला आळा घालण्यासाठी दिनकर पाटील यांच्या पुढाकारानं व्यापारी संघटनांची स्थापना करण्यात आली. या संघटनेमध्ये व्यावसायिक, डॉक्टर, क्लास संचालक, फेरीवाल्यांसह भाजी विक्रेत्यांचा समावेश असून व्यापाऱ्यांच्या दृष्टीने एक चांगली संकल्पना असल्यानं एक एक व्यापारी जोडत गेल्यानं व्यापारी संघटनेच्या सभासदांची संख्या आता सोळाशेहून अधिक बनली आहे. ही संघटना परिसरातील वर्गणी मागणाऱ्यांच्या विरोधामध्ये असून गुंडगिरी विरोधात काम करते. व्यापारी संघटनेची नियमावली तोडून जबरदस्तीनं वर्गणी देणाऱ्याला पाच हजार रुपये दंड आकारण्यात येणार असल्याचं यावेळी संघटनेनं जाहीर केलंय. या दरम्यान लोकसभेला हुकलेली संधी आता विधानसभेला सोडायची नाही असा निर्धार दिनकर पाटील यांनी वेध न्यूजशी बोलताना व्यक्त केलाय.
Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघाची निवडणूक मी लढवावी यासाठी आज व्यापारी संघटनेने सगळ्यांनी मिटिंग घेऊन या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. Nashik विचा विधानसभा पश्चिम विधानसभा मतदारसंघाची निवडणूक मी इच्छुक आहे आणि त्यांचा सगळ्यांचा पाठिंबा पण आहे. ही संघटना एकमेव अशी आहे की अशी संघटना कुठेही नाही तर त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांनी आज या ठिकाणी पाठिंबा जाहीर केलेला आहे. नाही, Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघात ज्या पद्धतीने Nashik लोकसभेची तयारी केली त्याच पद्धतीने आज मी Nashik लोकसभेची केली तशीच Nashik पश्चिम विधानसभेची तयारी करतोय.
पण भाजपकडून तिकीट मागणार.
मी भारतीय जनता पार्टीचाच कार्यकर्ता आहे, भारतीय जनता पार्टीकडूनच उमेदवारी मागणार.
त्यांनी आमदार असताना बाबा तिकडे कसं असणार?
पक्ष ठरविला आता ते. मी इच्छुक आहे, मी काम सुरू केलंय.
वरिष्ठांची काही चर्चा?
नाही, इच्छुक म्हणून काम करण्याला कोणालाच अडचण नसते. मी माझी मी त्या इच्छुक आहे, मी काम सुरू केलेलं आहे.
व्यासपीठावर यावेळी माजी नगरसेवक रवींद्र दिवरे, युवा मोर्चा शहर सरचिटणीस अमोल पाटील, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष सदानंद नाईकवाडे, उपाध्यक्ष नाना निकम, सरचिटणीस निलेश सोनवणे, सदस्य आनंदराव खरोटे, रुपेश पाटील, लियाकत शेख यावेळेस उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.